श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात तुम्ही सगळ्या? तर बरेच दिवस झाले आपले यूट्यूबला व्हिडिओ आले नाही, म्हणजे Sunetra's Lifestyle या चॅनेलवर आपले व्हिडिओ आले नाहीत, त्याबद्दल सगळ्यात आधी तुमची माफी मागते. आणि एक स्वतःशी चॅलेंज घेतलेलं आहे, छोटंसं चॅलेंज की 1 जुलै ते 30 जुलै एकही खाडा न करता ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता तुम्हाला घर बदललेलं दिसत असेल, लोकेशन बदललेलं दिसत असेल, तर हो, आपण दुसऱ्या घरात आलेलो आहोत, शिफ्ट झालेलो आहोत. आणि जरा दम लागतोय, सध्या तरी आपण रेंटच्या घरात आहोत. लवकरच प्रोसेस चालू आहे, लवकरात लवकर होईल. स्वामींच्या आशीर्वादानं आणि सगळ्यांच्या तुमच्या आशीर्वादानं आपल्याला प्रयत्न चालू आहे, लवकरात लवकर होईल. तर आपण शिफ्ट झालो आहोत कोल्हापूरमध्ये. हो, कोल्हापूरमधले जे कोणी असाल, आपण एक मीटअप ठेवूया रंकाळ्यावर लवकरच. तर कोल्हापूरला येऊन जवळजवळ 8 दिवस झाले, अजूनही एका खोलीमध्ये पॅक सगळे बॉक्स आहेत, शिफ्टिंग झालेले आहे, पण सामानाची अवरावर अजूनही खूप जास्त बाकी आहे. फक्त किचन लावून घेतलंय, बेडरूम आणि हॉल एवढंच आज लावून घेतलंय. आता आता हळूहळू आता ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं, पण काय काय झालं काय नाही ते तुम्हाला मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगेन की किती प्रकारचे वेगवेगळे त्रास झाले, किंवा त्रास म्हणण्यापेक्षा अनुभव म्हणतो आपण, की दुसऱ्या शहरात येण्याचे अनुभव, आपल्याला लोक माहीत नसतात, काही माहीत नसतात, मग आपल्याला काय अनुभव येतात. आणि महालक्ष्मीला वाढदिवसा दिवशी जाऊन आले, खूप मस्त वाटलं. अंबाबाईच्या नगरीमध्ये किंवा अंबाबाईच्या दारामध्ये मी राहायला आली आहे. स्वतःला अभिमान वाटतो मला या गोष्टीचा की कोल्हापूरमध्ये मला राहायला मिळत आहे. भले अखिलेशचं शिक्षण होण्यापुरतीच मी इथं आलेली आहे. कोल्हापूरमध्ये येण्याचं कारण पण तुम्हाला सांगते मी की मी का आले, मी सातारा का सोडला. तर तिथं आपल्याला भाडं होतं 8,000 रुपये. ते भाडं, किराणा माल, लाईट बिल 3,000 रुपये येत होतं. हे सगळा जर मी खर्च केला तर तिथला खर्च मला किराणा वगैरे सगळा धरून 20-25 हजार रुपये खर्च होत होता. शिवाय मग इकडं अखिलेशच्या रूमचं भाडं 3,000, त्याला मेसचे 3-4 हजार रुपये, नाश्ता पाण्याचे 2-3 हजार रुपये, त्याचं येणं जाणं. आणि मी आजारी असेल किंवा माझा मूड नीट नसेल तर तो आत्ता मला मी मध्ये ॲडमिट होते तर तो गेलाच नाही कॉलेजला. मग त्याचं पहिल्या वर्षाला प्रचंड जास्त नुकसान झालं. म्हणून मग निर्णय घेतला की आपण आता कोल्हापुरात शिफ्ट होऊया आणि मग त्यासाठी मी कोल्हापुरामध्ये शिफ्ट झाले कोल्हापूरमध्ये. तर कोल्हापूरमध्ये खूप छान माणसं आहेत, खूप छान वातावरण आहे आणि खरंच महालक्ष्मीला जाऊन आल्यानंतर बरं वाटलं. आठवड्यातून एकदा जाण्याचा प्रयत्न असेल, ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की दिसेल. त्याचप्रमाणे तुम्हाला ते सांगितलं मी की दोन्हीकडचा मिळून खर्च 30-1 हजार करण्यापेक्षा आम्हाला हे सोयीस्कर वाटलं. आता आई रिटायर झालेली आहे, आईचं एक वर्षभर पोस्टाचं काम आहे. त्यानंतर मी त्यांना सांगितलं आईदादांना की तुम्ही आता आपण इथं एकत्र राहूया, आखीचं शिक्षण होईपर्यंत तरी राहूया आणि त्यानंतर काय निर्णय घ्यायचा ते त्यानंतर घेऊया. म्हणून मी आता घराला ज्या ठिकाणी ॲडव्हान्स दिलेत, म्हणजे जवळजवळ आपण लाख 1.5 लाख रुपये दिलेले आहेत, पण अजूनही माझं असं इनबॅलन्स आहे की पुण्यात घ्यावा की काय, तुम्ही पण मला सल्ला द्या, कारण मुलांना जॉब शक्यतो पुणे मुंबईला लागणार. मग माझी मैत्रीण आहे कांचन, ती मला काय म्हटली की पुण्यात सुद्धा ती ज्या साईडला राहते तिथं फ्लॅट आहेत, म्हणजे 40 लाख, 30 लाख, 50 लाख असे फ्लॅट आहेत. मग तू कोल्हापुरात तुझं कुणीच नाहीये, मग तू पुण्यामध्ये फ्लॅट घे, पुणे मुंबई अपडाऊनला पण जवळ पडेल किंवा त्याला पुण्यातच जॉबसुद्धा मिळेल. मग असे काही काही प्लॅनिंग चालू आहेत, तर बघूया कसं काय होतं ते. पण तुम्हाला अपडेट देणं गरजेचं होतं, लाईफ अपडेट ज्याला म्हणतो, की आपण आता कोल्हापूरमध्ये आलेलो आहोत आणि कोल्हापूरमध्ये ज्यांना ज्यांना मला भेटायची इच्छा असेल आपण एक तारीख ठरवूया आणि जरा पाऊस कमी होऊ दे, अतोनात पाऊस आहे कोल्हापूरमध्ये, तर आपण कोल्हापूरमध्ये मीटअप ठेवूया, सगळेजण भेटूया, त्याशिवाय तर भेटणं होणार नाही. आणि बाकी सगळं छान आहे, आखी छान आहे, ओवी छान आहे, आई दादा पण व्यवस्थित आहेत. आणि त्यांना मी म्हटलं आहे, आता मी म्हणायचं काम केलं आहे की एक वर्षभरानं आपण सगळे आता एकत्र राहूया. पण त्यांना जर सातारा सोडावा असं वाटत नसेल किंवा त्यांच्या जर स्वतःच्या काही अडचणी असतील तर मग बघूया, त्यांना जेव्हा इच्छा होईल. मी सांगितले की आपण एकत्र का राहूया, कारण <coughs> मला पण जोडीदाराची म्हणजे घरात जोडीला कोणीतरी असण्याची गरज आहे आणि त्यांना पण आहे. म्हणजे आता असं पण मी काय मुलं मीच राहतो, त्यामुळे मग मी त्यांना असं म्हटले की आता आपण एकत्र राहूया. आई हो म्हटली आहे, दादांचं अजून म्हणजे वडिलांचं हो नाही हो नाही चाललेलं आहे. तर अशा पद्धतीनं सध्याची अपडेट आहे. आता आपण रोज भेटूया Sunetra's Lifestyleवर. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं, पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.